नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात जिल्हानिहाय राज्यातील 34 जिल्ह्यातील जिल्हानिहाय आकडेवारी आणि या विम्याचं वाटप कधी होणार, कोणत्या तारखेला होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकऱ्यांना 75% पीक विमा 2023चा मंजूर झालेला आहे आणि हा पीक विमा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी मंजूर झालेला आहे आणि लवकरच वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर झालेला आहे. लातूर जिल्ह्यातील 2,19,535 शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी, नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकरी, परभणी जिल्ह्यातील जवळपास 4,41,970 शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 1.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटप झाला आणि उर्वरित राहिलेल्या 3.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. परंतु 75% पीक विमा वाटपासंदर्भात कोणताही अपडेट हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या तरी आलेला नाही. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकऱ्यांना 75% पीक विमा खरीप हंगाम 2023चा पीक विमा मंजूर झालेला आहे. अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील 2,23,573 शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकरी आणि याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 2,91,283 शेतकरी, याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 27,000 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 63,422 शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील 63,000 शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील 22,000, याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील 63,000, पालघर जिल्ह्यातील 6,363 शेतकरी, याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील 8,003 शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील 7,003 शेतकरी, याचबरोबर रायगड जिल्ह्यातील 7,393 शेतकरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 203 शेतकरी, नाशिक जिल्ह्यातील 81,103 शेतकरी, धुळे जिल्ह्यातील 2100 शेतकरी आणि याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील 7,071 शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकरी, पुणे जिल्ह्यातील 21,771 शेतकरी 75% पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी आणि सांगली जिल्ह्यातील 98,372, कोल्हापूर जिल्ह्यातील 228, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,872 शेतकरी. तर मित्रांनो, आपण या सर्व जिल्ह्याची संपूर्ण 75% पीक विम्यासाठी पात्र असलेले पात्र शेतकरी संख्या बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे आणि कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे आणि हेक्टरी किती रुपये वाटप होणार आहेत हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून 75% पीक विम्याचं वाटप 6 जिल्ह्यामध्ये होणार आहे, ज्यामध्ये नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा या 6 जिल्ह्याचा समावेश आहे. याच्यामध्ये जवळपास 15,000 रुपये प्रति हेक्टर ते 25,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. पुढची विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी. भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून 10,000 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति हेक्टर 75% पीक विमा म्हणून वाटप केला जाणार आहे, ज्यामध्ये 4 जिल्ह्याचा समावेश आहे. ते म्हणजे सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या चार जिल्ह्यांचा समावेश आहे. पुढची विमा कंपनी आहे HDFC Ergo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या 5 जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून जालना, गोंदिया आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या 3 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे SBI Life General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. सोयाबीन या पिकासाठी वाटप केलं जाणार आहे. पुढची विमा company Reliance General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या 3 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे युनायटेड इंडिया. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam MS General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विमा वाटपासंदर्भात संपूर्ण आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.